नांदगाव खंडेश्वर तालुक्यात ठिकठिकाणी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून लोकसभा वर्धा मतदारसंघातून भरघोस मतांनी निवडून आलेले राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे व महाविकास आघाडीचे उमेदवार श्री अमरभाऊ काळे यांचा विजयाचा जल्लोष महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतिषबाजी, ढोल ताशे व झेंडे फडकावून व पेढे वाटून नांदगाव खंडेश्वर येथील चौकात साजरा केला. त्यावेळेस मोहम्मद साजिद, फिरोज लद्दानी, अक्षय परसनकर, अमोल धवसे, डॉक्टर नितीन टाले, मनोज गावंडे, पत्रकार प्रकाश जेवडे, सुनील भाऊ शिरभाते, प्रकाशभाऊ मारोटकर, विजय चिंचे व तालुक्यातील महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मतदारसंघाचे खासदार अमरभाऊ काळे यांचा आजचा विजय हा सर्वसामान्य जनतेचा विजय आहे, शेतकऱ्यांचा विजय आहे आणि तानाशाही विरोधीचा सरकारच्या विरोधातला हा विजय असा आम्ही समजतो.
हा विजय म्हणजे धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा आहे. खरोखरच जनतेला जो न्याय पाहिजे होता तो खऱ्या अर्थानं गेल्या 10 वर्षामध्ये मिळाला नाही आणि यावेळेला संतप्त अशी लाट होती आणि यावेळेस सर्व शेतकरी, शेतमजूर, बेरोजगार, महागाई याला कंटाळून लोकांनी महाविकास आघाडीच्या बाजूने जे कल दिला त्याच्यात अमरभाऊ काळे हे प्रचंड मतांनी विजयी झाले. त्याबद्दल मी सर्व आपल्या मतदारांचे आभार मानतो.
महाविकास आघाडीचे उमेदवार, वर्धा लोकसभेचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षाचे उमेदवार अमर काळे हे सुरुवातीपासूनच आघाडीवर होते आणि ज्या दिवशी त्यांनी या वर्धा लोकसभेचा उमेदवारी अर्ज भरला त्या दिवशी जनतेने कौल दिला होता की अमर काळे सर्वाधिक मतांनी या वर्धा लोकसभे मतदारसंघातून विजयी होणार, हा कौल दिला होता. आणि जनतेने शेतकऱ्यांचे खऱ्या अर्थानं आभार मानले पाहिजे मतदारांचे की त्यांनी महाविकास आघाडीवर विश्वास ठेवून या वर्धा लोकसभेवरती महाविकास आघाडीचा झेंडा फडकवला. असंच वातावरण येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा राहील आणि महाराष्ट्राच्या विधानसभेवर महाविकास आघाडीचा भगवा झेंडा फडकेल असं या ठिकाणी विश्वासानं मी या ठिकाणी तुम्हाला आजच्या प्रसंगी सांगतो.
वर्धा लोकसभा मतदारसंघातून अमरभाऊ काळे यांचा दणदणीत विजय इथे झालेला आहे. महाविकास आघाडीची सीट मोठ्या मताधिक्याने इथे निवडून आलेली आहे. या मतदारसंघातला तसेच महाराष्ट्रातला कौल लक्षात घेता महाराष्ट्रातील जनतेने भारतीय जनता पार्टीला पूर्णपणे नाकारलं असल्याचं आपल्याला दिसून येतं. जनतेचे मुद्दे, बेरोजगारीचा प्रश्न असो, शेतकऱ्यांचा प्रश्न असो, मजुरांचा प्रश्न असो, या प्रश्नांच्या विरुद्ध जाऊन केवळ भावनात्मक मुद्दे घेतल्याच्या कारणामुळं बीजेपीला नाकारले असल्याचं आपल्याला दिसून येतं. त्याच्यानंतरच्या काळातही केवळ राज्यातच नव्हे तर केंद्रामध्ये सुद्धा अशा पद्धतीने हद्दपार करण्याचं काम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या विजयाचे सर्व शिल्पकार, खऱ्या अर्थानं ही निवडणूक लोकांनी हातात घेतलेली होती. लोकांचे मुद्दे आणि लोकांना 10 वर्षापासून जो भ्रमनिरास झालेला होता त्याचे परिणाम या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसलेले असल्याचे आपल्याला.
महाविकास आघाडीचा भारत तुतारी, महाविकास आघाडीचं वारे तुतारी. अमर भाऊ तुम आगे बढ़ो, उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, राहुल गांधी तुम आगे बढ़ो. महाविकास आघाडी, जय भवानी, महाविकास आघाडीचं.
AS news महाराष्ट्रकरिता SHIVNI RASULAPUR येथून प्रतिनिधी मिलिंद कडू.